नमस्कार. आज आपण शिकणार आहोत हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील एक अतिशय लोकप्रिय, भावपूर्ण आणि देशभावना जागवणारा राग, तो म्हणजे राग देस. हा राग ऐकताना जसा सोपा वाटतो तसा तो गाताना मात्र भाव आणि शिस्त याचा समतोल मागतो. चला तर मग आज राग देसचा इतिहास, स्वररचना, खास वैशिष्ट्य आणि अभ्यासासाठी उपयुक्त मुद्दे सविस्तर पाहूया. राग देसचा थोडक्यात इतिहास सांगते. राग देस हा प्राचीन काळापासून प्रचलित आहे. देस हा शब्द मूळतः देशी लोकपरंपरा आणि भूमीशी जोडलेल्या धुनांसाठी वापरला जात असे. पूर्वी देस हा एक स्वतंत्र राग नसून देशी रागाचा समूह मानला जायचा. नंतर कालांतराने यातून आजचा राग देस स्वतंत्र स्वरूपात स्थिर झाला. हा राग राजदरबारात गायला गेला आणि त्याच्याबरोबर लोकसंगीतातूनही तो जिवंत राहिला. म्हणूनच राग देसला दरबारी असूनही जनतेचा राग असे म्हटले जाते. राग देसचा थोडक्यात इतिहास. देस राग हा स्वतंत्र राग नसून एक संकल्पना होती. प्राचीन काळी देस हा शब्द एका विशिष्ट रागापेक्षा देशी धुनांवर आधारलेल्या रागसमूहासाठी वापरला जात असे. नंतर या समूहातून आजचा राग देस स्वतंत्र राग म्हणून स्थिर झाला. देश रागाचा लोकसंगीताशी थेट संबंध आहे. राग देसचा मूळ स्वभाव ग्रामीण व लोकधुनांशी जवळचा आहे. म्हणूनच हा राग शास्त्रीय व्यासपीठावरही स्वाभाविक वाटतो आणि सामान्य श्रोत्यालाही लगेच आपलासा वाटतो. हेच कारण आहे की देस रागावर आधारित गीतं जनमानसात टिकली. दरबारी राग असूनही तो जनतेचा राग आहे. बहुतेक दरबारी राग गंभीर असतात, पण देस राग हा राजदरबारातून थेट लोकांपर्यंत पोचलेला राग आहे. हा दुर्मिळ संगम दरबारी शिस्त, लोकभावना याच्यासाठी. राग देस हा पावसाशी जोडला जाण्याचं कारण, राग देस मुळात पावसाळी राग नाही आहे, तरीसुद्धा श्रावणातील देशी धुनांमध्ये, उत्सव, मिरवणुका, विजय गीतांमध्ये देस रागाचा वापर वाढला आणि पावसाळ्याशी भावनिक नाते या रागाचे जुळले. या रागाचा इतिहास. इतिहासामध्ये युद्धानंतरच्या विजयासमयी, राज्याभिषेकाला, सार्वजनिक उत्सव यावेळेस देस रागाचा उपयोग झाल्याचे उल्लेख आढळतात.
आता आपण काय करूया, या रागाची संपूर्ण माहिती, वादी संवादी हे सगळं सांगून आपण या रागाला सुरुवात करूया. तर राग देस, वादी पंचम, संवादी रिषभ, थाट खमाज. खमाज थाटातून हा राग उत्पन्न झालाय, तर त्याचा थाट आहे खमाज. राग जाती ओढव संपूर्ण, म्हणजे आरोहात 5 आणि अवरोहात 7 स्वर. तर आरोहात 2 स्वर वर्ज्य कुठचे, तर ग आणि ध या रागाच्या आरोहात वर्ज्य आहेत. गाण्याची वेळ रात्रीचा दुसरा प्रहर. वैशिष्ट्ये, या रागात दोन्ही निषाद, जसे खमाजमध्ये दोन्ही निषाद लागतात तसेच याही रागात दोन्ही निषाद लागतात आणि बाकी सर्व स्वर शुद्ध लागतात. आरोहात शुद्ध निषाद आणि अवरोहात कोमल निषादाचा वापर होतो. आणि सा म ग रे ग नी सा या स्वरांच्या मिंडद्वारे हा राग स्पष्ट होतो. करुण व शृंगार रसासाठी हा राग पोषक आहे. याचा आरोह सारंग, सारंग हा एक राग आहे, त्या रागासारखा असल्याने खमाज रागापेक्षा हा किंचित गंभीर रस असतो. तर आता आपण या रागाचा आरोह, अवरोह आणि पकड गाऊया. आजच्या या व्हिडिओमध्ये या रागाचा आरोह, अवरोह, पकड माहिती संपूर्ण सांगितली, इतिहास सांगितला, त्याच्यानंतर प्रारंभिक विस्तार आणि बंदिश या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर आपण आरोह अवरोहला सुरुवात करूया. आरोह सा नी सा रे म प नी सा सा नी धा प म ग रे ग नी सा. पकड रे म प नी धा प म ग रे ग नी सा. परत एकदा आपण आरोह अवरोह पकड घेऊया. आरोह नी सा रे म प नी सा. अवरोह सा नी धा प म ग रे प म ग रे ग नी सा. त्याची पकड रे म प नि धा प म ग रे ग नी सा. यानंतर आपण या रागाचा प्रारंभिक विस्तार घेऊयात. सा प नि सा रे नि ध प म प नि सा नि सा रे मा ग रे ग नी सा. सा रे मा प म ग रे प नि सा रे नि सा नि सा रे मा ग रे रे ग नि सा. सा रे मा प नि धा प म ग रे रे मा प नि नि सा सा नि धा प रे म प नि धा प म ग रे प म ग रे ग नि सा. रे म प नि सा सा रे नि धा प म प नि प नि धा प म प नि सा रे ग सा प नि सा रे ग रे नि सा रे मा ग रे रे ग नी सा सा नी धा पा रे म प नी धा पा म ग रे ग नी सा. या रागामधील म ग रे ग नी सा हा ग्रुप गायला की राग देसच ही खूण ओळखायची राग ओळखताना. हा ग्रुप या रागातील महत्त्वाचा ग्रुप आहे. तर आता आपण या रागाची बंदिश घेऊया. ताल दादरामध्ये ही बंदिश आहे. पहिल्या मात्रेपासून बंदिश आहे. धा गी ना धा तीन सॉरी, त्याच्या आधी मी तुम्हाला शब्द सांगते बंदिशीचे. अस्थायी चंचल छल कृष्ण कान्ह, चंचल छल कृष्ण कान्ह, परवश मोहे छेडे, परवश मोहे छेडे. चंचल छल कृष्ण कान्ह परवश मोहे छेडे. ही झाली अस्थायी. आता अंतरा. नंद की लाल छैल छबीली, नंद की लाल छैल छबीली, नटखट मोसे करत छेड, नटखट मोसे करत छेड, जमुना जल भरन जात, जमुना जल भरन जात, पनघट मोहे घेरे, पनघट मोहे घेरे. अशा तऱ्हेने या बंदिशीचे बोल आहेत. दादरा तालातली बंदिश आहे. पहिल्याच मात्रेपासून म्हणजे समेतूनच बंदिश आहे. चंचल छल कृष्ण कान्ह परवश मोहे छेडे, चंचल छल कृष्ण कान्ह परवश मोहे छेडे, छेडे छेडे छेडे, चंचल छल कृष्ण कान्ह परवश मोहे छेडे. चंचल छल कृष्ण कान्ह परवश मोहे छेडे. नंद की लाल छैल छबीली, नंद की लाल छैल छबीली, नटखट मोसे करत छेड, नटखट मोसे करत छेड. जमुना जल भरन जात, जमुना जल भरन जात, पनघट मोहे घेरे, पनघट मोहे घेरे. चंचल छल कृष्ण कान्ह परवश मोहे छेडे. चंचल छल कृष्ण कान्ह परवश मोहे छेडे. आपण परत एकदा ही बंदिश गाऊया. चंचल छल कृष्ण कान्ह परवश मोहे छेडे. चंचल छल कृष्ण कान्ह परवश मोहे छेडे. छेडे छेडे छेडे. चंचल छल कृष्ण कान्ह परवश मोहे छेडे. चंचल छल कृष्ण कान्ह परवश मोहे छेडे. नंद की लाल छैल छबीली, नंद की लाल छैल छबीली, नटखट मोसे करत छेड, नटखट मोसे करत छेड. जमुना जल भरन जात, जमुना जल भरन जात, पनघट मोहे घेरे, पनघट मोहे घेरे. चंचल छल कृष्ण कान्ह परवश मोहे छेडे, चंचल छल कृष्ण कान्ह परवश मोहे छेडे, परवश मोहे छेडे, परवश मोहे छेडे. अशा तऱ्हेने ही खूप गोड अशी बंदिश या रागातली आहे. तर राग देस हा फक्त ऐकण्यासाठी नाही, तर अनुभवण्याचा राग आहे. म्हणून तो शिस्तीत गातानाही मन मोकळा वाटतो. आज आपण राग देसचा इतिहास, स्वररचना, भाव, प्रारंभिक विस्तार आणि खास वैशिष्ट्ये आणि बंदिश शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये आपण या रागाचे लक्षणगीत, सरगमगीत शिकणार आहोत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.